नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती आणि ज्या काही तलाठी भरती ज्या येणाऱ्या भरती आहेत बघा, तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचे चालू प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत. या अगोदर आपण डिसेंबर महिन्यातील पहिल्या आठवड्याचे चालू प्रश्न या ठिकाणी कव्हर केले होते, जे 1 ते 7 या दरम्यानचे होते. आज आपण त्याचा दुसरा भाग पाहणार आहोत, जे 8 आणि 14 या दरम्यानचे महत्त्वाचे चालूचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार, जे रिव्हिजन पद्धतीने आपण कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात ते आपण प्रश्न कव्हर करणार आहोत. लक्षात असू द्या, हे सर्व प्रश्न 8 ते 14 डिसेंबर 2025 या दरम्यानचे असणार आहेत. 1 ते 7 डिसेंबर 2025 या दरम्यानचे प्रश्न आपण या अगोदर कव्हर केलेलेच आहेत. आज आपण घेणार आहोत त्याचा दुसरा भाग, डिसेंबर महिन्यातील दुसऱ्या आठवड्याचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राजभवनाचे नामकरण खालीलपैकी काय करण्यात आलेले आहे? तर महाराष्ट्र राजभवनाचे नामकरण आता महाराष्ट्र लोकभवन असं करण्यात आलेलं आहे. काय तर महाराष्ट्र लोकभवन. दुसरा प्रश्न आहे, डिजिटल अवयवदान नोंदणीमध्ये अव्वल क्रमांकाचे राज्य हे कोणते ठरलेले आहे? तर डिजिटल अवयवदान नोंदणीमध्ये अव्वल क्रमांकाचे राज्य ठरलेले आपला महाराष्ट्र. पुढचा तिसरा प्रश्न आहे, नुकतंच कोणत्या सौर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्याने विश्वविक्रम केला आहे? तर पर्याय अ, मागेल त्याला सौर कृषी पंप. मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेमध्ये महाराष्ट्र राज्याने विश्वविक्रम केला आहे. चौथा प्रश्न आहे, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन हे कोणाच्या हस्ते होणार आहे? तर ते पर्याय क, डॉक्टर मृदुला गर्ग. डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन याचं उद्घाटन हे होणार आहे. कोणत्या ठिकाणी होणार आहे 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन? तर सातारा या ठिकाणी होणार आहे. साताऱ्यातील चौथे असणार आहे. अध्यक्ष विश्वास पाटील असणार आहेत. बोधचिन्ह शीद फडणीस यांनी साकारलेलं आहे. शिवेंद्र सिंहराजे भोसले हे त्याचे स्वागताध्यक्ष असणार आहेत. पाचवा प्रश्न आहे, सौर ऊर्जेचा शेतीत सर्वाधिक वापर करणारे पहिले राज्य किंवा सर्वाधिक वापर करणारे राज्य कोणते ठरलेले आहे? तर आपला महाराष्ट्र हे बघा सौर ऊर्जेचा शेतीत सर्वाधिक वापर करणारे राज्य हे ठरलेले आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, 2024-25 यामध्ये भारतातील कोणत्या स्मारकाला सर्वाधिक भेट ही देण्यात आलेली आहे? तर 2024-25 या वर्षामध्ये भारतातील ताजमहल या स्मारकाला बघा सर्वाधिक भेट ही देण्यात आलेली आहे. ASI स्मारक आहे ताजमहल, ASI स्मारक आहे ताजमहल. या स्मारकाला 2024-25 या वर्षामध्ये सर्वाधिक भेट ही देण्यात आलेली आहे. दुसऱ्या क्रमांकावर कोणार्क सूर्यमंदिर आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे कुतुब मिनार. लक्षात असू द्या, दुसरा क्रमांक आणि तिसरा क्रमांक.
ताजमहल आग्रा या ठिकाणी आहे. कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. 20व्या युनेस्को अमूर्त सांस्कृतिक वारसा समिती सत्राचे आयोजन हे कोठे करण्यात आले? तर पर्याय ड, लाल किल्ला, नवी दिल्ली या ठिकाणी. आठवा प्रश्न आहे, लॅक्मे आणि वेस्ट साईडच्या संस्थापिका कोण ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे? तर शिमोन टाटा. पर्याय ब, शिमोन टाटा यांचं बघा नुकतंच निधन झालेलं आहे आणि त्या लॅक्मे आणि वेस्ट साईडच्या संस्थापिका आहेत. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच भारताची 27वी नवरत्न कंपनी खालीलपैकी कोणती बनलेली आहे? तर पर्याय ब, नुमालीगड रिफायनरी लिमिटेड ही भारताची 27वी नवरत्न कंपनी बनली आहे. दिव्यांग व्यक्ती राष्ट्रीय पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय अ, lieutenant colonel C Dwarkesh. Lieutenant colonel C Dwarkesh यांना दिव्यांग व्यक्ती राष्ट्रीय पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, नुकतंच महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण बनले आहेत? तर महाराष्ट्राचे नवे महाधिवक्ता बनलेले आहेत मिलिंद साठे. पर्याय क, मिलिंद साठे. पुढचा प्रश्न आहे, वायफाय देणारी महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती ठरलेली आहे? तर फ्री वायफाय देणारी महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका ठरलेली आहे पर्याय ब, मीरा भाईंदर महानगरपालिका ही फ्री वायफाय देणारी महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका ठरलेली आहे. आयुक्त कोण आहेत? आयुक्त तर राधा विनोद अरिबम. राधा विनोद आणि अरिबम हे सध्या आयुक्त आहेत मीरा भाईंदरचे. हरिमाऊ शक्ती लष्करी सराव 2025 हा कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर हरिमाऊ शक्ती लष्करी सराव हा राजस्थान या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला आहे. कोणत्या राज्यात? तर राजस्थान राज्यामध्ये. कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो? तर मलेशिया. भारत आणि मलेशिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो हरिमाऊ शक्ती लष्करी सराव. पुढचा आहे, महिलांसाठी शांतता आणि सुरक्षितता इंडेक्स 2025-26मध्ये भारताची रँक किती आहे? तर 131वी रँक आहे महिलांसाठी शांतता आणि सुरक्षितता इंडेक्स 2025-26मध्ये. नुकतंच तमिळनाडूच्या कोणत्या वस्तूला उत्पादनाला GI tag प्राप्त झालेला आहे? तर वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये थुयामल्ली तांदूळ, कविंदपरी देशी साखर, अंबा समुद्रम लाकडी खेळणी या तिन्ही वस्तूंना बघा GI tag प्राप्त झालेला आहेत आणि या तिन्ही वस्तू आहेत तमिळनाडू राज्याच्या. पुढचा प्रश्न आहे, 6 डिसेंबर 2025ला सार्क संघटनेच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झालेले आहेत? तर 2025ला सार्क संघटनेच्या स्थापनेला एकूण 40 वर्ष पूर्ण झालेले आहेत. किती? 40 वर्ष पूर्ण झालेले आहेत. स्थापना केव्हा झाली होती? तर 1885 साली सार्क संघटनेची स्थापना ही झाली होती. सार्क संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे?
तर नेपाळ काठमांडू या ठिकाणी सार्क संघटनेचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे, 31व्या सुलतान अझलान शाह कप 2025चा विजेता हा कोण बनला आहे? तर बेल्जियम, पर्याय ड बेल्जियम हा विजेता ठरला असून उपविजेता ठरलेला आहे भारत. कशामध्ये? तर सुलतान अझलान शाह, जो फील्ड हॉकी स्पर्धेशी संबंधित आहे. कष्टकऱ्यांचे नेते म्हणून कोण प्रसिद्ध आहेत ज्यांचं नुकतंच निधन झालं? तर डॉक्टर बाबाराव आढाव किंवा डॉक्टर बाबा आढाव यांचं बघा नुकतंच निधन झालेलं आहे आणि ते कष्टकऱ्यांचे नेते म्हणून प्रसिद्ध आहेत. पुढचा प्रश्न आहे, राईट टू डिस्कनेक्ट बिल 2025 हा संसदेत कोणी सादर केला आहे? तर राईट टू डिस्कनेक्ट बिल 2025 हा संसदेमध्ये पर्याय ड सुप्रिया सुळे यांनी सादर केलेला आहे, ज्या शरद पवार गटाच्या नेत्या आणि खासदार आहेत. पुढचा प्रश्न आहे, ब्रेन इटिंग अमिबाचे सर्वाधिक रुग्ण हे देशात कोणत्या राज्यात आढळून आलेले आहेत? तर देशात ब्रेन इटिंग अमिबाचे सर्वाधिक रुग्ण हे केरळ राज्यामध्ये आढळून आले आहेत. पुढचा प्रश्न आहे, ड्रग तस्कराविरुद्ध ऑपरेशन क्रिस्टल फोर्ट्रेस हे NCBने कोणासोबत राबवले आहे? तर ते बघा दिल्ली पोलिसासोबत राबवलेले आहे. कोणी? तर NCBने. कोणते ऑपरेशन? तर ऑपरेशन क्रिस्टल फोर्ट्रेस कशाविरुद्ध आहे? तर ते ड्रग्ज तस्कराविरुद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, WFDF World Beach Ultimate Championship 2025चा विजेता हा कोण ठरलेला आहे? तर भारत हा बघा WFDF World Beach Ultimate Championship 2025चा विजेता हा ठरलेला आहे. याचं आयोजन हे पोर्तुगालमध्ये करण्यात आलं होतं आयोजन. पुढचा प्रश्न आहे, 19वा बिग बॉस 2025चा विजेता खालीलपैकी कोण ठरलेला आहे? तर गौरव खन्ना हा 19व्या बिग बॉस 2025चा विजेता हा ठरलेला आहे. फरहाना भट्ट ही उपविजेती ठरलेली आहे, उपविजेती फरहाना भट्ट. आपल्या महाराष्ट्राचा प्रणित मोरे हा कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील रस्त्याचे नाव आता डोनाल्ड ट्रम्प अव्हेन्यू असे ठेवण्यात येणार आहे? तर तेलंगणा राज्यातील बघा रस्त्याचे नाव डोनाल्ड ट्रम्प अव्हेन्यू असे ठेवण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक मानवतावादी पुरस्कार प्राप्त करणारे सर्वात तरुण व्यक्ती कोण ठरलेले आहेत? तर जागतिक मानवतावादी पुरस्कार प्राप्त करणारे सर्वात तरुण व्यक्ती ठरलेले आहेत अनंत अंबानी, जे वनताराचे संस्थापक आहेत. वनतारा जी काही संस्था आहे बघा, तर या संस्थेचे संस्थापक आहेत अनंत अंबानी, ज्यांना जागतिक मानवतावादी पुरस्कार किंवा इंग्लिशमध्ये आपण पाहिलं तर ह्युमॅनिटेरियन पुरस्कार, लक्षात घ्या, ह्युमॅनिटेरियन पुरस्कार किंवा मानवतावादी पुरस्कार प्राप्त करणारे सर्वात तरुण व्यक्ती ठरलेले आहेत अनंत अंबानी. पुढचा आहे, युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीमध्ये कोणत्या सणाचा समावेश हा करण्यात आला आहे? तर युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीमध्ये पर्याय अ दीपावली या सणाचा समावेश हा नुकताच करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता बिल 2025 विधानसभेत कोणी सादर केले? तर ते सादर केलेले आहे पर्याय क चंद्रशेखर बावनकुळे, जे महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहेत बघा, तर यांनी जमीन महसूल संहिता बिल 2025 हे विधानसभेत सादर केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, पेटा इंडियाचा 2025चा पर्सन ऑफ the year पुरस्कार हा कोणी जिंकलेला आहे? तर तो जिंकलेला आहे पर्याय अ भारतीय अभिनेत्री, बॉलिवूडची अभिनेत्री आहे बघा रवीना टंडन, तर यांनी पेटा इंडियाचा 2025चा पर्सन ऑफ the year पुरस्कार हा जिंकला आहे. पुढचा प्रश्न, 2025मधील सर्वात वेगन फ्रेंडली सिटी म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आले? तर ते बघा कोलकाता, पर्याय क कोलकाता हे शहर 2025मधील सर्वात वेगन फ्रेंडली सिटी म्हणून घोषित हे करण्यात आलेले आहे. कोणत्या राज्यात आहे? तर पश्चिम बंगाल राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन किसान 2025 हे कोठे भरवण्यात आले आहे? तर ते बघा आपल्या महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी बघा देशातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन किसान 2025 हे भरवण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, तिन्ही प्रकारामध्ये 100पेक्षा अधिक विकेट घेणारा पहिला भारतीय गोलंदाज हा कोण ठरलेला आहे? तर जसप्रीत बुमराह हा बघा तिन्ही प्रकारामध्ये म्हणजेच ODI, T20 आणि टेस्ट, ODI, T20, test या तिन्ही प्रकारामध्ये 100पेक्षा अधिक विकेट घेणारा पहिला भारतीय गोलंदाज ठरलेला आहे जसप्रीत बुमराह. नुकताच जागतिक मानवी हक्क दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर तो बघा 10 डिसेंबरला साजरा करण्यात आलेला जागतिक मानवी हक्क दिवस. पुढचा प्रश्न आहे, वीर सावरकर इंटरनॅशनल इम्पॅक्ट पुरस्कार 2025 हा नुकताच कोणी नाकारलेला आहे? तर शशी थरूर यांनी वीर सावरकर इंटरनॅशनल इम्पॅक्ट पुरस्कार 2025 हा नाकारलेला आहे. पुढचा प्रश्न, ज्युनियर हॉकी विश्वकप 2025मध्ये कांस्य पदक कोणी जिंकले आहे? तर आपल्या भारताने बघा अर्जेंटिनाचा पराभव करत, पराभव कोणाचा केलेला आहे? तर अर्जेंटिनाचा पराभव केलेला आहे आणि भारताने आता कांस्य पदक जिंकलेलं आहे. कशामध्ये? तर ज्युनियर हॉकी विश्वकप 2025मध्ये. आयोजन तमिळनाडू राज्यामध्ये करण्यात आलं होतं. पुढचा आहे, मराठवाडा कृषी विद्यापीठातर्फे डॉक्टर ऑफ सायन्स पदवी ही कोणास प्रदान करण्यात आली? तर मराठवाडा कृषी विद्यापीठातर्फे डॉक्टर ऑफ सायन्स पदवी ही पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, ज्यामध्ये श्रीरंग लाड आणि देवेंद्र फडणवीस या दोघांना देखील डॉक्टर ऑफ सायन्स पदवी ही मराठवाडा कृषी विद्यापीठातर्फे प्रदानही करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, लिओनेल मेस्सीचा 70 फूट उंच पुतळा हा भारतात कोठे उभारण्यात आला? तर तो बघा पश्चिम बंगालमधील कोलकाता या ठिकाणी 70 फूट उंच पुतळा लिओनेल मेस्सीचा हा उभारण्यात आलेला आहे आणि याचं उद्घाटन हे लिओनेल मेस्सी याच्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
नुकतंच लिओनेल मेसी हा अर्जेंटिनाचा जो काही फुटबॉलपटू आहे बघा, तर तो भारत दौऱ्यावर आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025मध्ये पहिला क्रमांक कोणी पटकावलेला आहे? तर पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025मध्ये पहिला क्रमांक हा पर्याय अ चंदीगड युनिव्हर्सिटीने पटकावलेला आहे. कोणी? तर चंदीगड युनिव्हर्सिटीने. परंतु सर्वाधिक पदके ही कोणी जिंकलेली आहे? तर लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी. सर्वाधिक पदके ही लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटीने जिंकले आहेत, परंतु सर्वाधिक गोल्ड मेडल हे चंदीगड युनिव्हर्सिटीने जिंकल्या कारणाने पदक तालिकेमध्ये पहिला क्रमांक हा चंदीगड युनिव्हर्सिटीचा लागलेला आहे. पुढचा आहे, फॉर्म्युला वन वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025 नुकतंच कोणी जिंकलेले आहे? तर फॉर्म्युला वन वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025 ही पर्याय ब लँडो नॉरिस, लँडो नॉरिस यांनी जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत आंतरराष्ट्रीय समुद्री शेवाळ प्रदर्शन व परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर ती बघा कोची, केरळ या ठिकाणी भारत आंतरराष्ट्रीय समुद्री शेवाळ प्रदर्शन व परिषद आयोजित ही करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, ग्लोबल AI show 2025 याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर अबुधाबी, UAE या ठिकाणी ग्लोबल AI show 2025 आयोजन हे करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच शिवराज पाटील चाकूरकर यांचं निधन झाले असून ते कोण होते? तर ते होते राजकारणी. लातूर, महाराष्ट्र या ठिकाणी त्यांचा संबंध होता बघा, तर ते राजकारणी होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते नेते होते, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिली hydrogen fuel cell passenger boat कोठून रवाना करण्यात आली? तर नमोघाट, वाराणसी या ठिकाणाहून केंद्रीय जहाज बांधणी मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी बघा ती रवाना केलेली आहे. कुठून? तर नमोघाट, वाराणसी या ठिकाणाहून. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन कोठून कोठे धावणार आहे? तर ती बघा पटना ते दिल्ली या दरम्यान देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन ही धावणार आहे. एकूण 16 डबे असणार आहेत बघा, 16 डबे. पुढचा प्रश्न आहे, टाइम मासिकने 2025चा पर्सन ऑफ the year पुरस्कार कोणास घोषित केला? तर पर्याय ब आर्किटेक्ट्स ऑफ AI याला बघा टाइम मासिकने 2025चा पर्सन ऑफ the year पुरस्कार हा घोषित केलेला आहे. 2024चा डोनाल्ड ट्रम्प यांना प्रदान करण्यात आला होता. 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर बंदी कोणत्या देशाने घातली आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशाने घातलेली आहे 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर बंदी. अँथनी अल्बानीज हे ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान आहेत.
अभया ब्रिगेड पोलीस युनिटची घोषणा कोणत्या राज्यात करण्यात आली? तर बिहार राज्यामध्ये अभया ब्रिगेड पोलीस युनिटची घोषणा ही करण्यात आली असून सम्राट चौधरी यांनी ती घोषणा केलेली आहे. कोण आहेत सम्राट चौधरी? तर बिहारचे उपमुख्यमंत्री आहेत. कशासाठी योजना घोषणा आहे? तर ती बघा, महिलांच्या सुरक्षेसाठी अभया ब्रिगेड पोलीस युनिटची घोषणा ही त्यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, 11वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2025 हा कोठे आयोजित करण्यात आला? तर पर्याय ग चंदीगड हरियाणा किंवा पंचकुला हरियाणा या ठिकाणी बघा 11वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2025 हा आयोजित करण्यात आलेला आहे. दोन पर्याय दिले जातील बघा, एक तर पंचकुला दिलं जाईल किंवा चंदीगड. तर चंदीगड असलं तर चंदीगड आणि पंचकुला असलं तर पंचकुला. सध्या चर्चेत असलेल्या इंडिगो एअरलाईनचे अध्यक्ष कोण आहेत? तर पर्याय क विक्रम सिंग मेहता हे सध्या चर्चेत असलेल्या इंडिगो एअरलाईनचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न आहे, 2027च्या जनगणनेसाठी एकूण किती कोटी बजेटला मंजुरी देण्यात आली? तर पर्याय क 11,718 कोटी एवढ्या बजेटला केंद्र सरकारने 2027च्या जनगणनेसाठी मंजुरीही दिलेली आहे. दोन टप्प्यांमध्ये जनगणना होणार आहे 2027मध्ये. देशातील पहिली डिजिटल जनगणना असणार आहे. 2025चा चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर सुप्रिया साहू यांना 2025चा चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. भारतात एकूण रामसर स्थळांची संख्या आता किती झालेली आहे? तर 96. किती? 96 वेळी भारतात रामसर स्थळांची संख्या ही झालेली आहे. नुकतंच दोन रामसर स्थळांना दर्जा हा प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये सिलीसर तलाव जे राजस्थान राज्यामध्ये आहे आणि दुसरा आहे कोपरा जलाशय जे छत्तीसगड राज्यामध्ये आहे. पुढचं आहे, नुकतंच केंद्र सरकारने मनरेगा योजनेचं नाव बदलून काय ठेवलेलं आहे? तर पर्याय ब पूज्य बापू ग्रामीण रोजगार योजना असं मनरेगा योजनेचं नाव बदलून ठेवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर झाला? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार 2025 हा जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, SIR अंतर्गत 100% मतदार यादी डिजिटायझेशन करणारे पहिले राज्य कोणते ठरले? तर राजस्थान हे बघा SIR अंतर्गत 100% मतदार यादी डिजिटायझेशन करणारे पहिले राज्य ठरलेले आहे. पुढचा प्रश्न, न्यू चंदीगड स्टेडियममध्ये कोणाच्या नावाचे स्टँडचे अनावरण हे करण्यात आले? तर पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, ज्यामध्ये हरमनप्रीत कौर आणि युवराज सिंग या दोघांचे देखील स्टँडचे अनावरण हे न्यू चंदीगड स्टेडियममध्ये करण्यात आलेले आहे, पंजाब राज्यामध्ये आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, भारत दौऱ्यावर आलेला लिओनेल मेस्सी हा कोणत्या देशाचा फुटबॉलपटू आहे? तर भारत दौऱ्यावर आलेला लिओनेल मेस्सी हा अर्जेंटिना देशाचा फुटबॉलपटू आहे. मित्रांनो, अशा प्रकारे डिसेंबर महिन्यातील दुसऱ्या आठवड्याचे चालवणीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. या अगोदर आपण 1 ते 7 दरम्यानचे चालवणीचे प्रश्न कव्हर केले होते. आज आपण कव्हर केलेले आहेत 8 ते 14 दरम्यानचे चालवणीचे प्रश्न.
याचा PDF हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. तसं तर आपण प्रत्येक दिवशी बघा प्रत्येक व्हिडिओचा PDF हा अपलोड करत असतो, परंतु ज्याला कोणाला एकत्र PDF हवा असेल तर बघा हा PDF आपण त्या ठिकाणी अपलोड करणार. आणि पूर्ण महिन्याचा जर PDF हवा असेल तर तो आता 1 जानेवारी 2026ला आपल्याला प्राप्त होईल. लक्षात असू द्या, 1 जानेवारी 2026ला पूर्ण महिन्याचा PDF. Video कसा वाटला कमेंट नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.